नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार तेवीस जो नुकताच घोषित झालेला आहे त्यासंबंधीची माहिती घेणार आहोत. मानकरी आहेत या पुरस्काराचे प्रसिद्ध पियानोवादक डॅनियल बेरेनबोईम आणि शांतता कार्यकर्ते अली अबू अव्वाद या दोघांना संयुक्तपणे हा पुरस्कार घोषित झालेला आहे. सध्या सुरू असलेल्या इस्रायल हमास संघर्षावर अहिंसक तोडगा काढण्याचा जो प्रयत्न त्यांनी केला त्यासाठी ते या पुरस्काराचे मानकरी ठरलेले आहेत. इस्रायल हमास संघर्षात आतापर्यंत सतरा हजारहून अधिक लोकांचा मृत्यू झालेला आहे, हे तर आपल्याला रोजच्या बातम्यातून समजतच आहे. ज्युरी या पुरस्काराचे म्हणजे ज्यांनी या मानकऱ्यांची निवड केलेली आहे ते आहेत भारताचे माजी सरन्यायाधीश टी एस ठाकूर यांच्या अध्यक्षतेखालील आंतरराष्ट्रीय ज्युरीने बेरेनबोईम आणि अवाद यांची निवड केलेली आहे. राजकीय आणि मानवतावादी संघर्षाचे निराकरण करण्यात आणि संगीत आणि शांतता पूर्ण संवादाद्वारे शांततापूर्ण सार्वजनिक सहकार्य प्रस्थापित करण्यात या दोघांची जी भूमिका आहे त्याबद्दल हा पुरस्कार त्यांना घोषित झालेला आहे. आपण या मानकऱ्यांबद्दल माहिती घेऊयात. डॅनियल बेरेनबॉईम, त्यांचा जन्म अर्जेंटिना येथे झाला. ते एक पियानो वादक आहेत. संगीताच्या माध्यमातून पश्चिम आशियामध्ये सुसंवाद वाढवण्याच्या प्रयत्नांसाठी ते ओळखले जातात. पॅलेस्टाईनी विद्वान एडवर्ड सईद यांच्याशी त्यांची जी मैत्री आणि भागीदारी आहे त्यामुळे इस्रायली आणि पॅलेस्टाईनी संघर्षाच्या शांततापूर्ण निराकरणाच्या त्यांचा जो दृष्टिकोन आहे त्याला एक आकार मिळाला. त्यातून त्यांनी मग पुढे प्रयत्न केले. इस्रायल, पॅलेस्टाईन आणि इतर अरब देश आणि उत्तर आफ्रिकेतील तरुणांना एकत्र आणण्यासाठी बेरेनबॉईम हे सईद सोबत कार्यरत आहेत. यासाठी त्यांनी Western Eastern Divan Orchestra and the Barenboim Said Academy याची स्थापना केली आहे. आंतरसांस्कृतिक शिक्षण आणि एकात्मता यातील मानवतावादी प्रयत्नांसाठी त्यांना अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. त्यामध्ये जर्मनीचा ग्रेट क्रॉस ऑफ मेरिट, स्पेनचा प्रिन्स ऑफ अस्टुरियस पुरस्कार आणि फ्रान्सचा Commander of the Legion of Honour अशा पुरस्कारांचा देखील समावेश आहे. त्यानंतर दुसरे मानकरी आहेत या पुरस्काराचे, म्हणजेच संयुक्तरित्या प्रदान करण्यात आलेल्या पुरस्काराचे, ते म्हणजे अली अबू अव्वाद हे आहेत. त्यांचा जन्म एकोणीसशे बहात्तर मध्ये झाला. ते राजकीयदृष्ट्या निर्वासित कुटुंबात वाढलेले. ते एक पॅलेस्टाईनी शांतता कार्यकर्ता असून पश्चिम आशियात सुरू असलेल्या संघर्षावर शांततापूर्ण तोडगा काढण्यासाठी पॅलेस्टाईन आणि इस्रायलच्या लोकांसोबत ते एकत्र कार्यरत आहेत. त्यांनी शांततेच्या प्रयत्नांसाठी अहिंसक कृती, स्वातंत्र्य आणि सन्मान या गांधीवादी तत्वांना आपलं अस्त्रशस्त्र मानलेलं आहे. दोन हजार चौदा मध्ये त्यांनी रूट्स या पॅलेस्टाईनी इस्रायली उपक्रमाची वैचारिक समज, अहिंसा आणि बदल यांना प्रोत्साहन देण्यासाठी सहस्थापना केली. महत्वाचं आहे परीक्षेच्या दृष्टीने हे नाव.
त्यांच्या शांततेच्या प्रयत्नांमुळेच तगीर नावाची पॅलेस्टाईनी अहिंसक चळवळ सुरू होऊ शकली. तगीर ही सामाजिक विकासासाठी वाहिलेली लोकांची स्वतंत्र चळवळ आहे. आता आपण इंदिरा गांधी शांतता पुरस्काराबद्दल माहिती घेऊयात. भारताच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या सन्मानार्थ इंदिरा गांधी मेमोरियल ट्रस्टतर्फे सन एकोणीसशे शहाऐंशी पासून दरवर्षी शांतता, निशस्त्रीकरण आणि विकासासाठी इंदिरा गांधी पुरस्कार दिला जातो. या पुरस्काराला इंदिरा गांधी शांतता पुरस्कार, इंदिरा गांधी पुरस्कार किंवा इंदिरा गांधी शांतता, निशस्त्रीकरण आणि विकासासाठीचा पुरस्कार किंवा शांतता, निशस्त्रीकरण आणि विकासासाठी इंदिरा गांधी पुरस्कार असंही वेगवेगळ्या नावाने संबोधलं जातं. परीक्षेमध्ये कोणतंही नाव आलं पुरस्काराचं तरी आपण इंदिरा गांधी शांतता पुरस्कार आहे हे लक्षात ठेवायचं. आंतरराष्ट्रीय शांतता, निशस्त्रीकरण आणि विकासासाठी अपवादात्मक योगदानासाठी व्यक्ती किंवा संस्थांना हा पुरस्कार दिला जातो. सन्मानपत्रासह पंचवीस लाख रुपये हे या पुरस्काराचं स्वरूप आहे. जागतिक स्तरावर शांतता आणि विकास सुनिश्चित करण्यासाठी काम करणाऱ्या व्यक्ती किंवा संस्थांना हा पुरस्कार दिला जातो. पहिला इंदिरा गांधी शांतता पुरस्कार सन एकोणीसशे शहाऐंशी मध्ये पार्लमेंटेरियन्स फॉर ग्लोबल ऍक्शन यांना देण्यात आला होता. तर ही झाली इंदिरा गांधी शांतता पुरस्काराबद्दलची माहिती. ही देखील परीक्षेच्या दृष्टीने माहिती असणं महत्वाचं आहे. त्याचबरोबर सन दोन हजार तेवीसचा जो इंदिरा गांधी शांतता पुरस्कार आहे तो पियानोवादक डॅनियल बेरेनबोईम आणि शांतता कार्यकर्ते अली अबू अवाद यांना संयुक्तपणे घोषित झालेला आहे. सध्या सुरू असलेल्या इस्रायल हमास संघर्षावर अहिंसक तोडगा काढण्याच्या त्यांच्या प्रयत्नासाठी हा पुरस्कार त्यांना घोषित झालेला आहे. हे परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचं आहे. या दोघांनी ज्या काही संस्था स्थापन केलेल्या आहेत त्यांची नावं आपल्याला परीक्षेच्या दृष्टीने माहीत असणं आवश्यक आहे. तर पुढचा व्हिडिओ आपण पाहूयात. नुकतेच जाहीर झालेले क्रीडा पुरस्कार आहेत आणि त्याचबरोबर साहित्य अकादमीचा पुरस्कार आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांनाही हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.